हाय हॅलो नमस्कार, मी जयश्री माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर तुमच्यासाठी पुन्हा एक मी नवीन अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवतोय आप्पे, तेही रव्याचे. कोणतीही पूर्वतयारी न करता आपण झटपट असे होणारे रव्याचे आप्पे बनवणार आहे. तर मग चला बनवूया. तर इकडे मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण घालून घेणार आहे बारीक 1.5 वाटी रवा. रवा वगैरे व्यवस्थित साफ करून घेतला आहे. तसंच यामध्ये मोठे 2 चम्मच घालून घेते मी दही. तसंच इकडे थोडंसं दह्याचं पाणी होतं तेही घालून घेते आणि दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. पाणी जसं लागेल तसं घालत जायचं आणि त्यानुसार मग आपलं एक बेटर, जसं आपलं इडलीचं वगैरे बेटर असतं तशा प्रकारे आपण हे बेटर बनवून घेणार आहे. तर इकडे मी थोडं थोडं पाणी घालून घेते. तर इकडे आपलं मस्त असं इकडे मी बेटर बनवून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इडलीसारखं खूप छान असं आपलं बेटर रेडी झालं आहे. तर यामध्ये घालणार आहे आता आपण चवीनुसार मीठ आणि थोडासा पाऊण चम्मच सोडा आणि तोही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता याला आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. 10-15 मिनिटांनी तुम्ही असं पण आप्पे बनवू शकता. पण यामध्ये आपण घालणार आहे भाज्या. तर त्या भाज्या तुम्ही कच्च्या पण घालू शकता, पण मी थोड्याशा त्याला तेलामध्ये परतून घेणार आहे. तर इकडे त्यासाठी एक कढई गरम करायला ठेवले. कढई चांगली गरम झाली की त्यामध्ये घालून घेऊया तेल. तेलही चांगलं गरम झालं की त्यामध्ये 1 चम्मच मी मोहरी घालून घेते. तसंच कढीपत्त्याचे पाने मी थोडीशी चिरून घेतले तर ते घालून घ्यायचे. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून घेतला आहे. तसंच एक टोमॅटो, शिमला मिरची आणि गाजर आणि हिरवी मिरची बारीक कट करून घेतले तिखट होण्यासाठी थोडंसं. आणि तुम्ही यामध्ये अजून तुम्हाला ज्या पाहिजेत त्या तुम्ही भाज्या घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इकडे मी एवढ्या भाज्या जेवढ्या अवेलेबल होत्या तर त्याच घालून घेतल्यात आणि थोडंसं मीठ घालून त्याला थोडंसं झाकून नरम पडेपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. भाज्या पूर्ण शिजवायच्या नाही आहेत आपल्याला. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी चांगली नरम पडलेली आहे, म्हणजे भाजी पूर्ण शिजलेली नाही आहे, थोडासा त्याचा कलर चेंज झाला आहे. तर आता आपण यामध्ये घालून घेणार आहे. तर तुम्ही असं पण ह्या बेटरमध्ये पण तुम्ही आप्पे बनवू शकता, खूप छान लागतात. पण यामध्ये आपण घालून घेणार आहे भाज्या, त्यामुळे आपले आप्पे दिसायला पण खूप छान दिसतात आणि खाण्यासाठी तर खूपच छान अशी टेस्ट लागते. तर इकडे मी भाज्या घालून घेतल्या. तुम्ही ह्या भाज्या कच्च्या पण घालू शकता, पण थोड्याशा नरम घालून घेतल्या तर खूप छान वाटतं म्हणजे आणि आप्पे पण व्यवस्थित होतात. तसेच भरपूर चिरलेली बारीक अशी कोथिंबीर आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊया.
तर हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा मी 5 मिनटं त्यावर एक झाकण ठेवून देते आणि त्यानंतर आपण ते अप्पे करणार आहे. तर 5 मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं बेटर थोडं जरा जास्तच घट्ट झालं आहे. तर यामध्ये मी घालून घेते थोडंसं पाणी, अंदाजाने पाणी घाला. तर इकडे मी पाणी घालून जास्त व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असं आपलं बेटर रेडी झालेलं आहे. तर आता आपण बनवणार आहे हे जे आप्पे, तर मग चला बनवूया. तर इकडे आप्पे पात्र घेतलं मी, गॅसवर गरम करायला ठेवलं होतं. आपलं आप्पेचं भांडं पण चांगलं गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये घालून घेऊया आपण थोडंसं तेल. अगोदर सर्व ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल घालून घ्यायचं. तेल घालून घेतल्यानंतर चांगलं गरम झालं असेल तर त्यामध्येच एका चमच्याच्या साहाय्याने आपण जे बेटर रेडी केलेलं आहे तर ते घालून घ्यायचं. तर इकडे मी सर्व ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे बेटर आणि आता यावरती एक ताट झाकून ठेवायचं, म्हणजे त्याच्यावरती झाकण आहे ते ठेवून द्यायचं आणि 5 ते 10 मिनटं त्याला स्लो गॅस करून चांगलं वाफलून घ्यायचं. तर इकडे मी 10 मिनटं एका साईडला चांगलं वाफलून घेतलेलं आहे आणि एका स्टिकनी नंतर मी चेक केलं, खालून खूप छान असा ब्राऊन कलर आला होता. तर वरून थोडंसं आता आपण तेल घालून घ्यायचं, त्यामुळे ते आप्पे पात्राला चिपकलं जाणार नाही आहे. आणि नंतर मी हे सर्व पलटी करून घेतले. तर तुम्ही बघू शकता एका साईडला खूप छान असा आपला ब्राऊन कलर आलेला आहे. आता दुसऱ्या साईडला पण आपण सेम प्रोसिजर करायची. पुन्हा एकदा आपण यावरती एक झाकण ठेवून द्यायचं आणि तेही 5 ते 10 मिनटं चांगलं वाफलून घ्यायचं. 10 मिनटं लागतात, कारण फर्स्ट टाईम पण 10 मिनटं लागले होते. तर 10 मिनटांनी मी त्याला पुन्हा एकदा चेक केलं तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनं आपले मस्त असे आप्पे फ्राय झालेले आहेत, म्हणजे भाजले शिजवलेले आहेत. तर आता आपण त्याला काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये. तर इकडे मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे आपले आपले आप्पे रेडी झालेत. आतून पण तुम्ही बघू शकता खूप छान झालेत. तर त्यासाठी इकडे मी बनवलेली आहे खोबऱ्याची चटणी. तुम्ही खोबऱ्याच्या चटणी सोबत किंवा तुम्ही सॉससोबत पण खाऊ शकता, खूप छान अशी टेस्ट लागते. आणि इकडे आपले झटपट असे होणारे रव्याचे आप्पे रेडी झालेले आहेत. तर कसे झालेत हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण बनवून बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.